नमस्कार, मी Vijaya Waman. गोविंद बागेत 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांना जेवणाचं आमंत्रण देऊन अजित पवारांसमोर जी गुगली पवारांनी टाकली आहे त्याचा विचार अजित पवारांना करता करताच नाकी नवी. चारी मुंडे आजही शरद पवार अजित पवारांना चित करू शकतात, फक्त थोडंसं संयमानं घेतलंय. ते उदाहरण, आतापर्यंत 14 निवडणुका लढल्या, त्यातील 7 लोकसभेच्या होत्या. एक दोन नव्हे तब्बल 14 निवडणुका लढलेले शरद पवार तेल लावलेले नाही तर मातीतील पैलवान आहेत हे त्यांनी वारंवार सिद्ध केलंय. गेली 5 दशकं राजकारणात असलेल्या शरद पवारांनी आजपर्यंत कधीही पराभव पाहिला नाही. निवडणुका ह्या आपल्यासाठी केवळ जिंकण्यासाठीच आहेत हे त्यांनी वारंवार सिद्ध केलंय. या सर्व निवडणुका राजकीय विरोधकांशी लढल्या, आता मात्र काळ बदलला. आताची पवारांची लढाई थेट भावकीतूनच आहे. त्यामुळे आता या भावकीच्या लढाईत गावकी कोणाच्या पाठीशी राहणार असा प्रश्न या राज्याला नव्हे तर देशाला पडला. नेमकं घडलंय काय? भावकीच्या लढाईत बारामतीकरांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. अजित पवारांनी काकांसोबत केलेली गद्दारी बारामतीकर पायाखाली चिरडणार की शरद पवारांचा राजकीय अस्त करणार हे आता बारामतीकरांना ठरवायचं. सध्या तरी काका शरद पवार अजित पवारांना बारामतीत हातपाय हलवू देण्यास तयार नाहीयेत. शरद पवारांच्या लेखी अजित पवारांची आता कवडीचीही किंमत राहिलेली नाहीये. एखाद्याला अनुल्लेखानं मारणं काय असतं ते आता अजित पवारांना समजतं. सुप्रिया सुळेंसाठी थेट मैदानात उतरलेले शरद पवार बारामती काबीज करण्याच्या तयारीला लागलेत. तिकडे अजित पवार अजून कार्यकर्त्यांची जुळवाजुळव करण्यासाठीच व्यस्त आहेत. भाजपनं बारामतीत आपला पक्ष निरीक्षक नेमला नसल्याचंच दिसून येत आहे आणि त्यामुळेच ही जागा अजित पवारांना सोडली जाणार आणि किल्ला जो आहे तो अजित पवारांना लढवायचा हे स्पष्ट आहे. विषय केवळ एवढाच, भावकीच्या लढाईत गावकी कोणाला साथ देईल. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळणार. राष्ट्रवादीचे पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळाल्यानं येणारी ही निवडणूक अधिकच चुरशीची होणार आहे. दोन्हीही पवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनल्यामुळे राज्यासह संपूर्ण देशाचे लक्ष याच मतदारसंघाकडे लागले. त्याच पार्श्वभूमीवर बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी अजित पवारांनी आता कंबर कसली आहे. त्यामुळे मिळेल तेव्हा बारामतीकरांना भावनिक आवाहन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मी शरद पवारांच्या पोटी जन्माला आलो नाही म्हणून माझ्या हाती पक्ष दिला नाही असं अजित पवारांचं म्हणणं आहे. परंतु अजित पवारांच्या कुठल्याही आरोपांना अथवा त्यांच्या स्टेटमेंटला शरद पवारांनी वेटेज दिलं नाही, थोडक्यात त्यांना टाळलं. अजित पवारांच्या उत्तराला उत्तर देण्यापेक्षा बारामतीत त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याचं धोरण थोरल्या पवारांनी हाती घेतलंय. अजित पवारांना आतापर्यंत जेवढं मोठं केलं तेवढं खूप झालं, आता यापुढे अजित पवार आणखी मोठे होणार नाही याची पूर्ण तसदी शरद पवारांनी घेतली.
अजित पवारांनी बंड केल्यानंतर आणि बारामतीवरती दावा दाखल केल्यानंतर शरद पवारांनी बारामतीत आपलं ठाण मांडलंय. सोबतीला सुप्रिया सुळे यांचंही बैठकांचं सत्र सुरू आहे. बारामती मतदारसंघातील एक एक घर गाठून सुप्रिया सुळे मतदारांशी संवाद साधतात. अजित पवारांनी कितीही नाही म्हटलं तरी त्यांना सुप्रिया सुळेंचा पराभव करणं पाहिजे तेवढं सोपं नाहीये, कारण सुप्रिया सुळे यांचा शरद पवारांसारखाच मतदारांशी थेट संवाद आहे. प्रवासात असताना मध्येच कुठेतरी चहाच्या टपरीवर थांबून संवाद साधणं, मतदारसंघातील नागरिकांच्या लग्न समारंभामध्ये जाणं, अशा पद्धतीने सुप्रिया सुळे आपल्या मतदारसंघात अगदी साध्या पद्धतीने वावरत असतात. दुसरीकडे अजित पवार कितीही लोकांची कामं करीत असली, लोकांमध्ये मिसळत असले तरी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा थेट लोकांशी संवाद नाहीये. त्यांच्याकडे सुप्रिया सुळे यांच्यासारखं नेतृत्व आणि वक्तृत्व सुद्धा नाहीये. त्यामुळे केवळ अजित पवारांच्या नावावर त्यांना लोक डोक्यावर घेतील की नाही हा एक प्रश्न. राहता राहिला प्रश्न कुटुंबाचा, तर अजित पवारांनी वेगळी चूल मांडल्यापासून बारामती मतदारसंघात शरद पवारांबाबतची सहानुभूती अधिकच वाढली आहे. अजित पवार कुटुंबात एकटे पडलेत. संपूर्ण पवार कुटुंब शरद पवारांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे. त्यामुळे याचेही मानसिक पाठबळ थोरल्या पवारांना मिळतंय. 2014चं 2019च्या या दोन्ही मोदी लाटेत ज्या बारामतीकरांनी शरद पवारांची साथ सोडली नाही ते बारामतीकर आता शरद पवारांना दगा देणार नाहीत असाच एकंदरीत सूर उमटताना दिसतोय. आता गोविंद बागेत दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांना दिलेल्या जेवणाचं आमंत्रण तर हेच सांगतंय की शरद पवार पुन्हा एक अजित पवारांसमोर उगली टाकतात. वय यांचं 80-85 झालंय, आम्हाला आशीर्वाद द्यावा, मी त्यांच्या पोटी जन्मलेलो नाहीये, आता कधीपर्यंत निवडणुका लढणार आहेत? रोहित पवारांना बच्चा म्हणायचं आणि अजित पवार स्वतःला खूप तरणे ताठे समजतायत का? असो, यामध्ये बऱ्याच जणांच्या ज्या आहेत त्या वेगवेगळे ओपिनियन्स राहिलेत. उगवत्या सूर्याला नमस्कार केला म्हणून मावळत्या सूर्याला विसरायचं नसतं असं सुद्धा एक मत बनतंय. आणि आपण आतापर्यंत 14 निवडणुका लढलोय, त्यातील 7 लोकसभा होत्या आणि त्यातल्या सातीच्या सातीही आपण जिंकलोय. त्यामुळे ही निवडणूक आपल्यासमोर क्षुल्लक आहे आणि समोर असलेला उमेदवार तर त्यापेक्षाही क्षुल्लक आहे असं सांगू पाहतात. आतापर्यंत बंडखोरी केल्यापासून कित्येकदा अजित पवारांनी शरद पवारांचं नाव घेतलंय, पण आपण अजित पवारांना गिनीतही नाही आणि आपल्याला त्यांचं आव्हानही वाटत नाही, हेच शरद पवारांनी आपल्या बोलण्यातून दाखवून दिलंय. कारण अजून एकदाही त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलं नाही. हाच खरा गेम चेंजर पॉइंट. आता पाहणं हे गरजेचं आहे की पवार अजित पवारांना म्हणजे स्वतःच्याच पुतण्याला स्वतःच्याच तालमीत तयार केलेला आहे, म्हणून आता चारी मुंड्या चित करतात की नाही, की वयोमानानुसार जरा दमानं घेतात. कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.